गुटख्यामध्ये खरंच काच मिसळली जाते का? किंवा मॅगीमध्ये डुकराचे मांस असते का? असे अनेक प्रश्न आजही लोकांच्या मनात असतात. आपल्या दैनंदिन वापरातील अनेक गोष्टींबाबत अफवा, गैरसमज आणि अर्धवट माहिती यामुळे गोंधळ निर्माण होतो. विशेषतः सोशल मीडियाच्या युगात काही व्हिडिओ, पोस्ट किंवा फॉरवर्ड केलेले मेसेज लोकांच्या मनात शंका निर्माण करतात. पण त्यामागचे सत्य काय आहे? अशा अनेक गोष्टींची निर्मिती प्रक्रिया नेमकी कशी होते हे जाणून घेणे गरजेचे आहे. जेव्हा तुम्हाला हे समजेल की गुटखा, टूथपेस्ट, साबण, वाईन आणि मॅगी या वस्तू प्रत्यक्षात कशा प्रकारे तयार केल्या जातात, तेव्हा तुमच्याही मनातील अनेक शंका दूर होतील. म्हणूनच आज आम्ही तुम्हाला या सर्व वस्तूंच्या उत्पादन प्रक्रियेचा एक थेट आणि प्रामाणिक आढावा देणार आहोत, ज्यातून केवळ माहितीच नव्हे तर तुम्हाला वास्तवाचं भानही मिळेल. आज आम्ही तुम्हाला दाखवू की गुटखा, टूथपेस्ट, साबण, वाईन आणि मॅगी कशा प्रकारे तयार केल्या जातात. तर चला मग पाहूया या दैनंदिन जीवनातल्या वस्तू तयार कशा होतात आणि त्यांच्या मागचं खरं सत्य काय आहे. सूचना: या माहितीचा उद्देश केवळ शैक्षणिक आहे. प्रस्तुत माहिती माहितीपूर्ण उद्देशाने सादर केली आहे आणि कोणत्याही ब्रँड किंवा उत्पादनाचे समर्थन किंवा विरोध करण्याचा हेतू नाही. नंबर 5. मॅगी कशी तयार होते? मॅगी तयार करण्याची प्रक्रिया साधारणतः मैद्यापासून सुरू होते. सर्वप्रथम मैदा मशीनमध्ये मळला जातो आणि मोठ्या पातळ शीट्समध्ये तयार केला जातो. नंतर या शीट्सला मॅगीच्या आकारात कापण्यासाठी विशेष मशीनचा वापर केला जातो. यानंतर या नूडल्समध्ये मसाला मिसळला जातो आणि त्यांना योग्य प्रकारे वाळवले जाते. अनेकदा लोक म्हणतात की मॅगीमध्ये डुकराचे मांस किंवा चरबी मिसळली जाते, परंतु ही पूर्णपणे चुकीची अफवा आहे. मॅगीच्या निर्मितीमध्ये असे कोणतेही पदार्थ वापरले जात नाहीत. नंबर 4. साबण कसा तयार होतो? साबण तयार करण्याची प्रक्रिया रासायनिक मिश्रणाने सुरू होते. सर्वप्रथम मिक्सिंग चेंबरमध्ये पोटॅशियम हायड्रॉक्साईड आणि सोडियम लॉरिल सल्फेट एकत्र मिसळले जातात. त्यातून तयार झालेला पावडर स्वरूपातील पदार्थ कन्व्हेयर बेल्टच्या सहाय्याने पुढे पाठवला जातो. ही पावडर रिफायनिंग मशीनमध्ये पाठवली जाते, जेणेकरून ती अधिक मऊ आणि एकसंध होईल. त्यानंतर ट्रिपल रोल मिलचा वापर करून मिश्रणाला योग्य तितकी गुळगुळीतता दिली जाते. साबणाचा पेस्ट तयार करण्यासाठी त्याला व्हॅक्यूम मशीनमध्ये टाकले जाते. नंतर हा पेस्ट एका मशीनमधून बाहेर येतो आणि मोठ्या पट्टीच्या स्वरूपात तयार होतो. त्यानंतर ही पट्टी छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये कापली जाते. शेवटी त्या तुकड्यांवर कंपनीचे लोगो छापले जातात आणि साबण पॅक करून विक्रीसाठी पाठवला जातो. नंबर 3. वाईन कशी तयार होते? वाईन प्रामुख्याने काजू, सफरचंदापासून तयार केली जाते. काजूच्या फळाच्या वरच्या भागातून काजूच्या बिया घेतल्या जातात, तर खालच्या भागाचा उपयोग वाईन तयार करण्यासाठी केला जातो. सुरुवातीला फळाच्या खालच्या भागाला दाबून त्याचा रस काढला जातो. हा रस तांब्याच्या ड्रममध्ये साठवला जातो आणि नंतर त्याला माती व पाईपच्या मदतीने सील केले जाते.
पुढील टप्प्यात हा रस साधारणतः 8 तास गरम केला जातो, ज्यामुळे त्यातून वाफ निर्माण होते आणि वाईन तयार होते. त्यानंतर हे मिश्रण गाळले जाते आणि बॉटलमध्ये भरले जाते. नंबर 2, टूथपेस्ट कसा तयार होतो? टूथपेस्ट तयार करण्यासाठी विविध नैसर्गिक आणि रासायनिक घटक वापरले जातात. त्यामध्ये टोमर बिया, सुंठ पावडर, लवंग आणि काळी मिरी यांचा समावेश होतो. हे सर्व घटक ग्राइंडरमध्ये टाकून त्याची पावडर तयार केली जाते आणि नंतर उकळत्या पाण्यात मिसळून आयुर्वेदिक काढा बनवला जातो. यानंतर या मिश्रणामध्ये कॅल्शियम कार्बोनेट आणि गॅरिक पावडर मिसळले जातात. पुढील प्रक्रियेत सोडियम लॉरिल सल्फेट मिसळले जाते, जे टूथपेस्टमध्ये फेस आणण्याचे काम करते. टूथपेस्टला ओलसर ठेवण्यासाठी त्यात सॉर्बिटॉल मिसळले जाते, तसेच लवंग तेल घालून त्याला त्याचा विशिष्ट फ्लेवर दिला जातो. शेवटी हे संपूर्ण मिश्रण मोठ्या टाक्यांमध्ये साठवले जाते आणि नंतर ट्यूबमध्ये भरले जाते. नंबर 1, गुटखा कसा तयार होतो? तंबाखू आणि गुटखा खाण्याची सवय अनेकांना इतकी जडलेली असते की बंदी असूनही लोक कोणत्या ना कोणत्या मार्गाने तो मिळवण्याचा प्रयत्न करतात. भारतातील अनेक राज्यांमध्ये गुटखा आणि तंबाखूजन्य पदार्थांवर बंदी आहे. महाराष्ट्र, गुजरात, उत्तर प्रदेश, बिहार यांसारख्या अनेक राज्यांनी गुटख्यावर कायदेशीर निर्बंध लादले आहेत. पण तरीही लाखो लोक गुटखा खातात आणि दरवर्षी कोट्यवधी रुपयांचा गुटखा विकला जातो. त्याची निर्मिती प्रक्रिया अशी असते. त्याच्या निर्मितीची प्रक्रिया सुपारीपासून सुरू होते. झाडावरून सुपारी तोडली जाते, फांद्या झटकून वेगळ्या केल्या जातात आणि नंतर ती उन्हात वाळवली जाते. वाळल्यानंतर सुपारीची साफसफाई केली जाते आणि तिला लहान तुकड्यांमध्ये कापले जाते. त्यानंतर ती एका विशेष भट्टीमध्ये टाकून काही रसायने आणि फ्लेवर्ससह उकळली जाते. अनेकदा असे म्हणले जाते की गुटख्यामध्ये काच मिसळली जाते, पण याची कोणतीही ठोस पुष्टी झालेली नाही. उकळल्यानंतर सुपारी पुन्हा वाळवली जाते, अधिक बारीक केली जाते आणि त्यात कथा, चुना आणि इतर घटक मिसळले जातात. अशा प्रकारे गुटखा तयार केला जातो. आता तुम्हाला समजले असेल की गुटखा, टूथपेस्ट, साबण, वाईन आणि मॅगी कशा प्रकारे तयार केल्या जातात. उत्पादनांबद्दल अनेक गैरसमज आणि अफवा पसरवल्या जातात, पण खरी माहिती जाणून घेणे महत्त्वाचे आहे. जर ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि इतरांशी शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.